नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्त कार्यालय अंतर्गत नवीन काशीगाव पोलीस ठाण्याचे उद्घाटन व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. उद्घाटनाच्या पहिल्या दिवशी पहिल्या गुन्ह्याची नोंद काशीगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली. पीपल्स रिपब्लिकन पार्टी मिराभाईंदर शहर जिल्हा कार्याध्यक्ष गणेश हंडगर याच्या गाडीवर वर्सोवा येथे हल्ला करण्यात आला. जाणून घेऊया संपूर्ण घटनेची माहिती.
म्हणजे सुमारे चार वाजून दहा मिनिटाच्या सुमारास मी, माझी आई आणि माझा पाच वर्षाचा लहान मुलगा आम्ही हे चालले होतो तुंगारेश्वरला दर्शनासाठी. आणि दर्शनासाठी चालत असताना आम्ही मला हे नेमकं जो आपला डोंगर आहे, जो खाली उतरण्याचा रस्ता, तिकडं त्या सलमान नावाच्या युवकाने गाडी मला अशी क्रॉस दाबली. त्याची मरून कलरची कार होती, नंबर मला पाहताना आला एवढ्या गडबडीत. त्यांनी गाडी जशी लेफ्टला दाबली, त्याच्यामध्ये त्या गाडीमध्ये माझी पत्नी मुस्कान हंडगर पण बसली होती, बेबी मुस्कान हंडगर, रिया गिल करून एक मुलगी होती, ती एक त्याला मी ओळखतो चेहऱ्याने बी, आणि फैजान शेख करून एक मुलगा होता. गाडी जशी मला दाबल्याच्या नंतर त्यांनी गाडीतून उतरून रॉड करून डायरेक्ट माझ्या काचावर हमला करत गेले. नॉट काय. आणि माझी बायको मिसेस जी बेबी मुस्कान हंडगर तिचं नाव, ती सरळ बोलली की सलमान इसको गोली मार, गोली मार, गाली मार. त्यांनी रिव्हॉल्वर अशी काढली, पण काढायला पण आम्ही आरडाओरडा करायला लागलो, गाड्या जमा झाल्या, पब्लिक जमा व्हायला लागलं, तर तो पळून गेला पुढे. आणि मी मी घाबरून डायरेक्टली एक दहा मिनटं गप्प बसून मी डायरेक्टली एकशे बारावर कॉल करून पोलिसांना मदत मागितली की असं असं झालंय माझ्याबरोबर, असं असं वाक्य झालं, माझी गाडीची तुम्ही हालत बघू शकता, पूर्ण तराची पूर्ण गाडी काचा तोडलेल्या आहेत रॉडने पूर्ण. आणि आज आज खरोखर माझा, माझ्या आईचा आणि माझ्या लहान पाच वर्षाच्या मुलाचा जीव वाचलेला आहे साहेब. तर मी मी कृपया करून मी पोलीस प्रशासनाशी न्याय मागतो साहेब की मला प्लीज मला प्रोटेक्शन तरी द्या किंवा मला काहीतरी माझं संरक्षण तर काहीतरी बघा.
कारण काय, अ, या सर्व विषय होण्याचं कारण काय नेमकं?
याचं कारण ह्याच्याकरता की हे त्यांच्या विरोधात मी एफ आय आर दर्ज केलेली आहे नवघर पोलीस स्टेशनमध्ये, कारण की त्या लोकांनी अठरा जुलैला माझ्या घरातून एक त्रेपन्न तोळं सोनं चोरी करून नेलेलं आहे तर सलमाननी आणि माझ्या मिसेस बेबी हणगरनी, आणि साडेनऊ लाख रुपये कॅश. त्या विरोधात मी तक्रार नोंद केल्यामुळे त्यांनी तो राग मनात धरून आणि त्यांची दोन तारखेला त्या केसमध्ये बेल भेटल्याच्या नंतर ह्यांनी त्या लोकांनी माझ्यावर हा हमला केलेला आहे साहेब.
सलमानची पार्श्वभूमी काय आहे?
साहेब, तो एक मोठा ड्रग्ज पेडलर आहे मीरा भाईंदरमधला, कली तो सांताक्रूज कलिनामध्ये कलिनामध्ये वाकोला पाईपलाईनमध्ये तो वॉन्टेड आहेत. त्याचे खूप सारे केसेस आहेत त्याच्यावर. न मीरा रोडमधून पण वॉन्टेड आहेत, बोरिवलीमधून वॉन्टेड आहेत, पुण्यावरून पण वॉन्टेड आहेत. त्याचे एफ आर कॉपी मी सा साहेबांकडे देऊन ठेवले, त्या आर टी टाकून मी आम्ही एफ आर कॉपी मागून साहेबांना दिलेले आणि त्यांना
काशीगाव पोलिसांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं, काय सांगितलं?
आजच त्या काशीगाव पोलीस स्टेशनचं आज ओपनिंग झालेली आहे आणि त्यांचे काही काही सा साधन जे आहे ते आता अपडेट करण्याचा प्रयत्न करत तर मला बोलले की तुमचं आम्ही तक्रार घेऊ, काय टेन्शन नाही आणि योग्य ती कारवाई करू आणि तुला जरूर न्याय भेटणार गणेश, तू टेन्शन घेऊ नको करू. तर पोलिसांना न्यायाची अपेक्षा आहे साहेब. आता मी तर एक व्यावसायिक आहे, मला तर एक माझा बिझनेस आहे, मला कामधंदा सांभाळणं आहे. मी काय लहान मुलाला आणि माझ्या आईला घेऊन कुठं कुठे घेऊन जाणार साहेब? मला तिकडे राहणंच आहे. पोलिसांची एकच निवेदन करतो की साहेब, मला न्याय मिळवून द्यावं आणि त्या त्वरित लवकरात लवकर त्यांना अरेस्ट करावं आणि त्याला योग्य ती शिक्षा द्यावी.
त्या पक्षाचा हा कार्यकर्ता असल्यामुळे हा सगळा मीरा भाईंदरमध्ये मेसेज गेलेला आहे. कार्यकर्ते चवताळलेले आहे. माननीय जोगेंद्र कवाले सरांना पण हा मेसेज आम्ही पाठवलेला आहे. नवघर पोलीस स्टेशनने अशी चूक केलेली आहे की नवघर पोलीस स्टेशनवर वारंवार यांनी तक्रार देऊन सुद्धा त्यांची कुठलीही दखल घेतली गेली नाही. आणि नवघर पोलीस स्टेशनचे जे आयो आहेत पालवे साहेब, तर त्यांच्यावर आमचा संशय आहे, कारण त्यांनी इंटरिम बेलवर मिळवून देण्याचा असा प्रयत्न केला. असं तिथे पालवे साहेबांचा जो नवघर पोलीस स्टेशन आमचा जो रोष आहे हा आमचा कायमचा राहणार आहे. आणि आता एफ I R यांनी दाखल करायचं यांनी आश्वासन दिलेलं आहे, परंतु या ठिकाणी तांत्रिक अडचण असल्यामुळे साहेबांनी सांगितलं एक दोन दिवसात तुमचा तो एफ I R दाखल आम्ही करू आणि योग्य ते कायदेशीर कारवाई करू. अशी जर कार असंच जर कार्यकर्त्यावर हमले होत राहिले तर आम्ही सर्वप्रथम, कारण नवघर पोलीस स्टेशन यांना कुठलीच मदत केली नाही, तर नवघर पोलीस स्टेशनला आम्ही काही दिवसामध्ये घेराव करणार आहे पक्षाच्या वतीनं आणि त्यांना एक तंबी देऊ की अशा प्रकारे जर तक्रार होत असेल, अशा प्रकारे जर आमच्या कार्यकर्त्यावर हमले होत असतील तर आम्ही पोलीस चौकीला घेराव करू नवघर.